नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ स्वामीचे उपदेश तुमचे जीवन बदलून टाकेल. श्री स्वामी समर्थाचे हे उपदेश तुमचं जीवन बदलून टाकेल. तर ते उपदेश कोणते आहेत, चला तर ते जाणून घेऊया. श्री दत्त जयंती जवळ आली आहे. 13 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत सुरू होते. 21 दिवसांची संकल्पयुक्त स्वामी सेवा करा. ही सेवा म्हणजे स्वामीच्या कृपेचं कवच आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांची सेवा ती कशी करावी? लवकरच दत्त जयंती सप्ताह सुरू होणार असून दत्त जयंती 4 डिसेंबर 2025 रोजी आहे. या निमित्ताने 21 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करायची. सेवेचा कालावधी आणि सुरुवात. सेवा सुरू करण्याची तारीख आज 13 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर 2025 पर्यंत. कालावधीचे दिवस 21 दिवस. जर कुणाला मासिक धर्म प्रवास आली असेल तर ही सेवा 5 ते 7 डिसेंबर पर्यंत पूर्ण करा. जरी अपूर्ण राहिली असेल तर 5 ते 7 डिसेंबर पर्यंत पूर्ण केली तरी हरकत नाही, पण संकल्प पूर्ण करावा. सेवा कोणीही करू शकतो, स्त्री, पुरुष, विद्यार्थी, नोकरी करणारा, वयस्कर, तो कोणीही असो, सेवा करण्याला सेवा कोणीही करू शकतो. फक्त भाव, श्रद्धा आणि सातत्य महत्वाचं आहे. सेवेचे आध्यात्मिक महत्व. या 21 दिवसांच्या सेवेमुळे वर्षभरात 108 पारायणाचं पुण्य प्राप्त होतं. घरात संकट, दुःख, अडचणी येत नाही. मन शांती, श्रद्धा आणि स्वामीचा अनुभव वाढतो. सेवा करणाऱ्या प्रत्येकाला स्वामीची अनुभव आणि कृपा लाभते. तर हा संकल्प कसा करायचा, चला तर ते पाहूया. स्वामी महाराजांसमोर बसून आपलं नाव, गोत्र आणि इच्छा सांगावी. माझ्याकडून निर्विघ्नपणे सेवा पार पाडा अशी विनंती करावी. शक्य असल्यास मठात किंवा केंद्रात नारळ, खडीसाखर अर्पण करून संकल्प करावा. मठ शक्य नसेल तर घरात फोटो, मूर्तीसमोर प्रार्थना करून संकल्प घ्यावा. 3 प्रमुख सेवा प्रकार. स्वामीची 3 प्रमुख सेवा आहेत. पहिली म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. रोज 1 ते 21 अध्यायापर्यंत वाचायचे, म्हणजे दररोज एक पूर्ण पारायण. अशा 21 दिवसात 21 पारायण पूर्ण होतात. स्वामी समर्थ नामजप. दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणायच्या. एक माळ 108 वेळा नामस्मरण करावी. तारक मंत्र जप. दररोज 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं. ज्यांना जमेल त्यांनी तिन्ही सेवा कराव्या. नाही जमलं तर किमान स्वामी चरित्र सारामृत पारायण किंवा नामजप तरी नक्की करावा. दररोज शांत मनाने सेवा करावी. मोबाईल, गप्पा टाळाव्यात. एखादा दिवस स्किप झाला तर हरकत नाही, पण प्रामाणिकपणा ठेवावा. नियम व अटी. पहिली अट, अखंड शब्द वापरू का. काही दिवस चुकले तरी सेवा मोडत नाही.
तिला संकल्पयुक्त सेवा म्हणा. दुसरे, मासिक धर्म, सूतक, विटाळ त्या काळात सेवा थांबवा, नंतर पुन्हा सुरू करा. तिसरा, परान टाळा. दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नका. लग्नात स्वतःचा डब्बा न्यावा. अत्यावश्यक असल्यास फक्त माहेरचं अन्न खा. चौथा, मांसाहार निषिद्ध. 21 दिवस पूर्ण शाकाहारी राहा. पाचवा, ब्रह्मचार्य पाळा. शक्य असल्यास या काळात ब्रह्मचारी ठेवा. सहावा, सेवेचा वेळ कोणताही वेळ चालेल, पण दुपारी 12 ते 12:30 टाळा. शक्यतो एका बैठकीत पारायण करा. सातवा, वस्त्र व वातावरण. काळ्या वस्त्रात शांत मनाने स्वामीच्या प्रतिमेसमोर बसून सेवा करा. स्वामी भक्तांनो, ही सेवा चुकू नका. 21 दिवसाची ही संकल्पयुक्त सेवा तुमचं आयुष्य बदलू शकते. या सेवेतून महाराज वर्षभराचं पुण्य तुमच्याकडून करून घेतात. श्री स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमची सेवा स्वीकारतील. तुम्ही ही सेवा सुरू करणार असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ इतर सेवकापर्यंत पोहोचवा. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्त संप्रदाय अत्यंत प्रेमळ आणि समर्पित आहेत. स्वामी महाराज आपल्या भक्तांना प्रेम, विश्वास आणि आध्यात्मिक मार्गदर्शन नेहमीच देत असतात. तसेच स्वामीचे भक्त त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांना आपल्या जीवनातील मार्गदर्शन मानतात. स्वामीच्या उपदेशावर आणि त्यांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवून स्वामी भक्त त्यांच्या समस्यांचे समाधान शोधत असतात. स्वामी नेहमीच भक्तांना सांगतात की खरं प्रेम म्हणजेच परमेश्वराची एकतेचं नातं. स्वामी नेहमीच भक्तांना निस्वार्थ प्रेम, आनंदी जीवन जगण्याचे उपदेश देत असतात. असेच काही उपदेश स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांसाठी दिले आहेत. तर ते उपदेश कोणते, चला तर ते आपण आता पाहूया. जर स्वामीचं नाव आपल्या ओठी कायम असेल तर आपल्याला कोणत्याही गोष्टीला घाबरण्याची गरज नाही. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. त्यांचे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्यच आपल्याला नवी ऊर्जा आणि ताकद देत असतात. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगत होते की मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. जर तू माझं नाव भक्तीने घेत असशील तर तुला कशाचीच भीती वाटणार नाही. मी तुम्हाला सदैव तुला साथ देईल. स्वामी महाराजांचे हे वाक्य भक्तांना नेहमीच धीर आणि आत्मविश्वास देत असते. स्वामी महाराज सांगतात की जेव्हा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण करतो तेव्हा तो त्यांच्या आशीर्वादाचा भाग होतो. त्या आशीर्वादामुळे आपण कोणत्याही अडचणींना सहज सामोरे जाऊ शकतो आणि तेच भक्तांच्या जीवनातील मार्गदर्शक होतात. स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांसाठी 5 उपदेश दिलेले आहेत. तर ते उपदेश, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला देखील भाग्य लागतं. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला देखील भाग्यच लागतं. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे लोक सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कोणीच अडवू शकत नाही. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. मग आपलंही भलं झाल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही, तसेच कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. तुझ्या अंतरात्म्यात मी आहे, तुला कधीच हरू देणार नाही. तुझ्या अंतरात्म्यात मी आहे, तुला कधीच हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यातही तुला मार्ग दाखवणार राहणार आहे, त्यातही तुला मार्ग दाखवत राहणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थाचे उपदेश आपण जाणून घेतले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.